नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे पोलीस शिपाई भरती तसेच पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आजचं हे अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया एकोणवीस सात दोन हजार चोवीसपासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या मैदानी वर सुरू करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक दोन जे आहे अन्वये पोलीस मुंबई पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई या मैदानावर एकोणतीस सात दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या मुंबई या मैदानावरील पोलीस शिपाई चालक पदांच्या पुरुष उमेदवारांना दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस या कालावधीत मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यात आलेले आहे. सदर दोन्ही मैदानावर दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करून प्रत्येक मैदानावर एक हजार प्रमाणे अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्यात येत आहे. त्याबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालना चालक परवाना परवाना पॅन कार्ड हे घेऊन तुम्हाला हजर राहायचं आहे. ज्यांचं यादीमध्ये नाव आहे, ज्यांना बोलवण्यात आलेलं आहे त्यांचे अशा प्रकारे शेड्यूल लावण्यात आलेलं आहे. तर ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, शेड्यूलची डेट आहे आणि टायमिंग आहे. तर अशा प्रकारचे हे संपूर्ण पी डी एफ जे आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती तसेच मुंबई पोलीस भरती संदर्भातलं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पोल मुंबई पोलीस शिपाई चालक भरती तसेच मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेला आहे त्यांचा मैदानी चाचणी संदर्भातलं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातलं हे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. जर तुम्ही मुंबई पोलीस शिपाई चालक भरती तसेच मुंबई पोलीस भरती संदर्भातला अर्ज केला असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर तुम्ही अर्ज केला असेल तर ते हे पी डी एफ पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी हे डिटेल पी डी एफ उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. संपूर्ण पी डी एफ टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. धन्यवाद.